पांडवांना अज्ञातवास झाला होता. अज्ञातवास म्हणजे की तुमची ओळख कोणालाही कळली नाही पाहिजे. अशा वेळेस एका गावामध्ये कुंती आणि तिचे पाच पुत्र आलेले असतात. तिथे ज्या ब्राह्मणां कुटुंबाच्या आश्रयाने ते राहत असतात ते कुटुंब रडत असतं. कुंतीने वारंवार विचारल्यावर ते सांगतात की ते बकासूर नावाचा एक राक्षस आलेला आहे आणि तो राक्षस रोज गाडाभर अन्न आणि एक माणूस खातो. तेव्हा कुंती म्हणते की माझा मुलगा त्याच्याशी लढेल. तेव्हा अगदी अख्ख्या गावाने नकार देऊन सुद्धा कुंती भीमाला पाठवते आणि भीम त्या राक्षसाच्या गुहे बाहेर जाऊन ते गाडाभर अन्न खातो आणि जेव्हा राक्षस येतो तेव्हा त्या राक्षसाला मारतो सुद्धा आणि तिथे भीमाचा विजय होतो. जेव्हा एखाद्या व्यक्ती एकदम अतिशय जास्त अन्न खात असतो तेव्हा आपल्याकडे म्हणायची पद्धत आहे, काय बकासुरासारखा अन्न खातो का, तुला भस्म्या रोग झालाय की काय? आयुर्वेदात भस्मक नावाचा एक आजार आहे. तो असा आजार आहे की जेव्हा ती व्यक्ती अनकंट्रोल खातच राहते, वारंवार खाते. एखादी व्यक्ती आपल्या आजूबाजूला सतत खाताना दिसली तेव्हा असं म्हणायची ही पद्धत आहे. तर आज चला आपण जाणून घेऊया की ह्या सतत खाण्याची इच्छा होणे किंवा वारंवार खाणे हे खरंच गंभीर असेल तर त्याचे कारणं काय, लक्षणं काय आणि अर्थात डॉक्टरांकडे कधी जायचं आणि घरगुती उपाय. नमस्कार, मी आहे डॉक्टर Megha अत्रे. कारणं जाणून घेऊया. तर पहिलं कारण असं आहे की मनाची अतिशय उदासीन अवस्था, अँझायटी, डिप्रेशन किंवा खूप जास्त स्ट्रेस, ताणतणाव, एखादं अचानक आलेलं कार्य आणि ते आपल्याला सांभाळता न येणं किंवा घरातल्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू किंवा जवळ आलेली परीक्षा किंवा परीक्षा आलेली परीक्षा होऊन गेलेली आहे पण त्याचा निकाल आहे, अशा विविध कारणं किंवा मुलांमध्ये जे सध्या हॉर्मोनचे चढ उतार होतात पण त्याच्यासोबत जो मनावर येतो तो तणाव तो हँडल न करता येणं, अशा विविध कारणांनी जेव्हा भयंकर उदासीनता जाणवते तेव्हा सतत खाण्याची इच्छा होणे आणि खात राहणे हे एक लक्षण त्यामध्ये निर्माण होतं. याला अनकंट्रोल ॲपेटाईट म्हणतात. दुसरं,
बुलिमिया.
हा एक असा आजार आहे जास्त करून स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये बघायला मिळतो. याच्यामध्ये असं असतं की त्यांना सतत वारंवार खावंसं वाटतं. जेवण झाल्यावर देखील त्या खातात, अगदी कोपऱ्यात जाऊन बाथरूममध्ये कुठेतरी गुपचूप जाऊन खात असतात आणि नंतर खूप जास्त प्रमाणात खाल्लं गेलं, आता वजन वाढेल तर ते वजन कसं कमी करायचं याच्यासाठी उलटीचे किंवा जुलाबाचे औषधं घेतात, नाही तर अतिरिक्त प्रमाणात व्यायाम करतात. ह्याच आणि ह्याच सतत सतत होत राहिल्यावर त्यांचं वजन खूप कमी होतं. त्यात अतिशय जास्त आपण कसे दिसतो, कसे आहोत याबद्दल खूप जास्त मनामध्ये भ्रम निर्माण होऊन अतिरिक्त खाल्यामुळे हा आजार होतो.
तिसरं आहे मेडिसिन. बऱ्याचदा आपल्याला वेगवेगळ्या कारणांमुळे डॉक्टरांकडनं औषधं चालू करावे लागतात. काही औषधांचा शरीरावर अशा रीते परिणाम होतो की आपल्या शरीरातले गॅस्ट्रिक ज्यूस जास्त प्रमाणात सिक्रेट होतात आणि वारंवार खावंसं वाटायला लागतं. चौथं आहे हायपरथायरॉइडिझम. शरीरामध्ये मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची एक ग्रंथी आहे जी टी एस एच म्हणजे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन बनवते, जे हॉर्मोन शरीरातल्या मेंटेनन्स काम करतं आणि आपल्या थायरॉइड ग्रंथीला थायरॉइड हॉर्मोन सिक्रेट करायला भाग पाडतं. जेव्हा हायपरथायरॉइडिझममध्ये टी एस एचचं प्रमाण फार जास्त वाढतं, पण बाकी शरीराला मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया वाढण्याचे संकेत मिळतात आणि शरीराच्या ऊर्जेचा भराभर भराभर काम वाढून जातं. यामध्ये देखील वारंवार भूक लागते. पाचवा आहे डायबिटीज किंवा गेस्टेशनल डायबिटीज. जसं कुलपाची चावी आपल्या पेशींना मध्ये ग्लुकोज जर जायचं असेल तर त्याची चावी आहे इन्सुलिन. ही इन्सुलिन नावाची चावी कमी पडल्यामुळे ग्लुकोजमध्ये जात नाही, त्यामुळे पेशी सिग्नल देतात की आम्ही उपाशी आहोत, आम्हाला अन्न हवं, आणि ती व्यक्ती खा खा खाते. म्हणजे त्या व्यक्तीच्या रक्तामध्ये अन्न शुगर असते, परंतु ती त्याच्या शरीराला मिळत नाही. यालाच म्हणतात डायबिटीज. आणि असं प्रेग्नन्सीमध्ये पण होतं, ज्याला गेस्टेशनल डायबिटीज म्हणतात. सहावं आहे प्री मेन्स्ट्रुएशन. जेव्हा पाळी सुरू होण्याच्या आधी बऱ्याचदा इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन वाढून जातात आणि वाढलेल्या हॉर्मोन्समुळे देखील ती मुलगी जास्त प्रमाणात खायला लागते. सातवं, हा खूप रेअर आहे परंतु जेनेटिकली एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारा पी डब्ल्यू एस म्हणजे प्रॅडन विली सिंड्रोम असा आहे. याच्यात बाकीही लक्षणं असतात, पण त्या ते लक्षणं बऱ्याचदा लहान मुलांमध्येच दिसून येतात आणि ते मुलांचं खूप अफाट वजन वाढलेलं असतं आणि ते सतत खात राहतात. आता या हे तर झाले ठळक ठळक कारणे, जे तुम्हाला जर लक्षात आले तर तुम्ही पटापट त्यावर क्रिया करू शकतात. याशिवाय यामध्ये तुम्हाला डॉक्टरांची पण मदत घ्यावी लागते. याशिवाय दुर्लक्ष केले जाणारं कारण ते म्हणजे पुरेसा सकस आहार नसणं किंवा आपण काय खातोय ना याच्याकडे लक्षच नसणं. जसं तुम्ही ब्रेड खाल्ला, दूध पिलं तरी देखील लगेच भूक लागते, कारण त्याच्यामध्ये शरीराला गरज असणारे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, विटॅमिन्स नसतात. त्या शरीराची गरज न भागली गेल्यामुळे शरीर तुम्हाला सिग्नल देते की मला अजून भूक लागली आहे. याशिवाय डिहायड्रेशन, शरीरात पुरेसं पाणी न गेल्यामुळे जेव्हा शरीर सतत सांगतं की मला तहान लागली आहे, तर त्याचसोबत भुकेने का होईना पाण्याचा समतोल साधला जाईल, त्यामुळे शरीर भुकेचं देखील सिग्नल देतो. आता यासोबत तुम्हाला ayurvedic कारणं देखील सांगते. आयुर्वेदानुसार जेव्हा शरीरात खूप मोठ्या प्रमाणात पित्त वाढलेलं असतं, पित्त जसं की थर्मल एनर्जी, परंतु ते विकृतरित्या जर वाढलं असेल तरी देखील खूप भूक लागते. धातुक्षय झाला असेल, जे मोठे आजार जसं कॅन्सर आहे, टी बी आहे, अशा आजारांमध्ये शरीरातल्या धातूंचा क्षय होतो, तो भरून काढण्यासाठी देखील आपलं शरीर आपल्याला सिग्नल देतं की आम्हाला आहार हवा आहे. याशिवाय वारंवार लंघन म्हणजे खूप सतत उपाशी राहिल्यामुळे देखील खूप भूक लागते, शरीर त्या गोष्टीची पूर्ती करायला बघतं. आता यावर उपाय काय? तर सर्वप्रथम तुम्ही सकस अन्न घेतलं पाहिजे, सर्व भाजीपाला, दररोज एक फळ घेतलं पाहिजे. जर समजा साखर खाण्याची इच्छा झाली तर दूध, फळ खाल्लं पाहिजे. याशिवाय आर्टिफिशियल जो आहार असतो, जसं प्रोसेस food असतं, ते टाळलं पाहिजे, पॅकेटबंद पदार्थ. असं एका संशोधनात सिद्ध झालं आहे की जेव्हा तुम्ही प्रोसेस food जास्त खातात, ते प्रोसेस food एका दिवसाला तीस चमचे साखर इतक्या जास्त प्रमाणात जातं आणि ते आपल्या लक्षात पण येत नाही, कारण साखर, मीठ हे पदार्थ टिकवायला मदत करतात. म्हणून बाहेरच्या ऐवजी घरचं खा, सकस खा, ताजं खा आणि सर्वंकष आहार घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्याकडे जा, तुमची प्रकृती जाणून घ्या, तुमची अनुवंशिकता जाणून घ्या, तुमची नाडी तपासून घ्या. बऱ्याचदा पित्त प्रकृतींमध्ये तीक्ष्ण अग्नी असणं म्हणजे खूप जास्त आहार खाण्याची इच्छा आणि ती पचवण्याची क्षमता असणं हे नैसर्गिक असतं, पण हे सुधारला जाऊ शकतं पित्तशामक औषधांनी. जसं आवळा आहे, त्याशिवाय ज्येष्ठमध आहे, चंदन आहे, परंतु हे प्रकृतीनुसार, आजारानुसार अगदी युक्तिपूर्वक वापरले जातात. जसं सिद्ध औषधी आहे, कामदुधा आहे, दाडिम आवलया आहे, औदुंबर आवलया आहे, हे जर व्यवस्थित वापरले गेले, अगदी डायबिटीज असो, थायरॉइड असो, प्रेग्नन्सी असो, तुम्ही सर्व कठीण परिस्थितींमध्ये देखील भुकेला नियंत्रणात आणून शरीराला व्यवस्थित रुळावर आणू शकतात. परंतु या ठिकाणी मात्र तुम्हाला वैद्याकडनं तपासून घेणं फार आवश्यक असतं. यामध्ये घरगुती औषधांमध्ये डाळिंब आणि उदुंबर म्हणजे उंबराचे फळ हे खूप उत्तम औषधं आहेत. हे पित्ताला शांत पण करतात आणि शरीरातल्या अग्नीला पण जपवतात. आता एक शेवटचा मुद्दा की जर मुलांना, अगदी मोठ्यांना सुद्धा जंत असेल तर ते जो आहार खाताना तो आहार बऱ्याचदा जंतच खाऊन टाकतात आणि त्यांचं पोषण पण होत नाही. आपल्याला वाटतं हा मुलगा किंवा मुलगी सतत खाताय, पण त्यांचं शरीरही भरत नाहीये किंवा ते नाटक करताय असं देखील वाटतं. तेव्हा मात्र जंतांची ट्रीटमेंट करणं खूप आवश्यक असतं. आहाराची व्यवस्था, शिस्त लावणं खूप आवश्यक असतं आणि घरातला आहार मुलांच्या पोटात जाणं देखील खूप गरजेचं असतं. ह्या सगळ्यासोबत मला अगदी सर्वांना एक सांगायचं आहे की जेव्हा अशी व्यक्ती आपल्या जवळ जात असेल तेव्हा त्यांना काही टोमणे मारण्यापेक्षा किंवा त्यांच्या खाण्यावरनं बोलण्यापेक्षा त्यांची मनस्थिती तर चांगली आहे ना हे जरूर बघा. आयुष्यात जर डिप्रेशन आलं आणि जवळ आपल्याला समजून सांगणारे गुरु, शिक्षक, आई वडील, मित्रमैत्रीण प्रत्येकाच्याच आयुष्यात उपस्थित असतात असं नाही आहे. अशा वेळेस त्यांनी डॉक्टरांची किंवा हेल्थ केअर सेंटरची मदत घ्यायला हवी. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.